अचानकच न सांगता भासरे घरी आले आणि त्यानंतर माझी धावपळ सुटली. इथे मी नाश्त्याला बनवत होते त्यांच्यासाठी उपमा, कारण ते सकाळपासून गावातून निघालेले होते. त्यांना त्यांच्या फ्रेंडसाठी वॉशिंग मशीन घ्यायची होती. त्यांनी ते वॉशिंग मशीन घेतली आणि आमच्याच रोडनी जावं लागतं त्यांना भातकुलीला, म्हणून मग त्यांना वाटलं की चला भेट घेऊन जायचं मुलांची, म्हणून मग ते आले. तर त्यांच्यासाठी उपमा वगैरे बनवला आणि सगळ्यांना उपमा दिला. त्यानंतर चहा बनवला, चहा वगैरे घेतला त्यांनी सगळ्यांनी. आणि मग त्यांच्यासोबत मंथन आणि संकेतसुद्धा आलेले होते आणि संकेत सुट्टीवर आलेला होता, म्हणून म्हटलं चला आता माहीची इथे भाऊबीज पण होऊन जाते, म्हणून मग सगळं पहिल्यांदा मंथनला ओवाळलं तिने. त्यानंतर मग संकेत वाटच बघत होता की मला केव्हा ओवाळते, मग त्याला ओवाळलं आणि इथे माहीची भाऊबीजसुद्धा झाली. म्हणजे मला आठवत पण नाही की माहीची भाऊबीज ही पाच ते सहा वर्ष झाले इकडे घरी झालेली नाही आहे. म्हणजे आम्हीच तिकडे जातो भातकुलीला आणि तिथेच ती तिची भाऊबीज करते ती. पण आता यावेळेला हे दोघं जण न सांगताच आले आणि त्यांच्यासाठी मला काही आणता पण नाही आलं. असो, टीका अक्षित लावायला महत्त्व आहे, ते तिने लावलं आणि टॉवेल नारळच त्यांच्या हातात दिला. मला असं ते थोडं वाईट वाटलं की यार ते न सांगता आले, म्हणजे थोडं सांगून आले असते तर मी त्यांच्यासाठी काहीतरी आणलं असतं. आणि हो, मी तुम्हाला सांगायलाच विसरले की संकेत आर्मीला लागलेला आहे. म्हणजे त्याची इंजिनिअरिंग सुरूच होती त्यावेळेलाच त्यांनी ट्राय केलं होतं आणि त्याची जॉईनिंग झाली आर्मीला आणि आता त्याचं ट्रेनिंगसुद्धा संपलेलं आहे आणि जॉबला लागून त्याला एक वर्ष झालेलं आहे. मी तुम्हाला सांगते, जेव्हापासनं संकेत लागला ना जॉबला तेव्हापासनं माझी आणि त्याची भेट नव्हती. आत्ता त्याची भेट झाली तर खूप छान वाटलं. चला मग आता इथेच या मिनी ब्लॉगला थांबते. बाय.